हाय म्हणणं. तुला काय घेतलं रे? एहे, एहे. गाडी घेतली हे बघा यानं. आता गाडी तुम्हाला दाखवून राहिलेली आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाचं मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आम्ही आज निघणार आहोत गडचांदूर येथे, मी आणि माझे दोन मुलं. चला तर मित्रांनो, जाऊया त्या ठिकाणी. आणि खास करून सांगायचं जर झालं तर माझा सोबती मला सोडून कुठेही जात नाही. हे बघा माझा सोबती चटकार. हाय म्हणा, हाय हाय म्हणणं. तुला काय घेतलं रे? एहे, एहे. गाडी घेतली हे बघा यानं. आता गाडी तुम्हाला दाखवून राहिलेली आहे. क- कोणती गाडीवर ते? हा, कोणती तुटली कोणती? नाव काय गाडीचं? हा, हे बघा गाडी घेतली. आता बस काही नाही, घरी गेल्या दर्शन खेळणं चालू आता याचं. आणि सुद्धा आज सुट्टी मारली. मोकळं मोकळं वातावरण आहे, ऊन सुद्धा थोडंफार निघालं आहे आजचा दिवस. नाहीतरी म्हटल्यावर आणि सात दिवस सतत पाऊस होता मित्रांनो. हो, आम्ही आता पोचलेलो होतो गडचांदूर येथे. आता आम्ही सामान घेतलं हे बघा, आणि लगेच आम्ही आता निघणार आहोत घराकडे. आता आमचा घरी गेला टमाटर रोप घेण्याकरिता. हे बघा या ठिकाणी रोप वगैरे मिळतात मिरच्याचे. आता आम्ही निघणार आहोत. येऊन राहिलेले आहे शायनाथ भाऊ. कायचं रोप हो? गोबी आहे तीन. चल ठीक आहे मित्रांनो, निघूया पुढील याच्यात. ती नाही, तिला शोधण्यासाठी चाललो मित्रांनो. बघू आता ती कुठे भेटते आणि कुठे नाही. या ठिकाणी दिसतं आमचं जांभगोरं. उशीर आल्या हा गाड्या. आता आलो गाई बांधासाठी. गाई बांधाले. आमचं गोरं कुठं आहे का? गोरं दिसतच नाही. बांध बांधायला राहिलं ना तर बांध बांधू देते. मग एकदाचे ते उठून पर आले तर मग काही खरं नाही, मग चालली जाते मग आपल्या कोणाच्या वावरात कोणाच्या ह्याच्यात. आ हम्म. नाही नाही, राहते इथं चरत. वेळेवर जर बांधायला नाही आलं ना तर चालली जाते.
येऊन राहिले आता. या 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 या. मित्रांनो, हे काय या आता आपला प्रवास करेल कोट्यामध्ये जाण्याचा.